लॉयल्टी ही आजच्या काळात जास्त बोलली जाते, पण कमी समजली जाते. लोक विचारतात, प्रूफ काय? पण लॉयल्टी ही दाखवण्याची गोष्टच नाही. ती कृतीतून, कन्सिस्टन्सीमधून आणि भावनेतून शांतपणे जाणवते. लॉयल माणूस जास्त बोलत नाही, तो स्थिर असतो. त्याचा एफर्ट ठरलेला असतो, त्याची वाईब सुरक्षित असते. तो तुमच्यासाठी कधी उपलब्ध असतो, कधी तुमच्याविषयी प्रोटेक्टिव्ह असतो, हे सगळं शब्दांशिवाय लॉयल्टी सांगतं. जिथं प्रूफ मागायला लागतो, तिथं नातं कमकुवत व्हायला लागतं, कारण ज्याच्यावर प्रेम आहे त्यालाच आपली सत्यता सिद्ध करावी लागते. ते मनाला जास्त दुखावतं आणि अशा सिद्ध करायला लागणाऱ्या नात्यांमध्ये प्रेमाऐवजी थकवा निर्माण होतो. लॉयल्टी म्हणजे फक्त फसवणूक न करणं नाही. लॉयल्टी म्हणजे मनाची स्थिरता. टेम्पटेशन येत असतात, पण मन तुमच्याकडेच थांबतं. ते आदरात दिसतं, कन्सिस्टन्सीमध्ये दिसतं आणि नातं सांभाळताना दिसतं. विश्वास आणि लॉयल्टी दोन्ही मिळाले की नातं कधीही हलत नाही, कारण लॉयल्टी लाऊड नसते, ती शांत असते, पण खूप खोल असते आणि त्या खोलीवरच खरं प्रेम टिकतं.